माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
दिनांक 27 मार्च रोजी हिंगलाज माता प्रकट दिनानिमित्त भव्य शोभायात्रा काढण्यात येणार आहे. ही शोभायात्रा शिवस्मारक नवी पेठ येथून दुपारी 4 वाजता निघणार असून नवी पेठ, सोन्या मारुती, समाचार चौक, भावसार रोड, संयुक्त चौक या मार्गाने हिंगुलांबिका मंदिर असा मार्ग असून या शोभायात्रेमध्ये विद्यानिकेतन प्रशाला, हंचाटे विद्यालय, भावसार पतसंस्था, हिंगलाज माता पतसंस्था, भावसार विजन, 70 फूट रोडकडील हिंगलाज माता ट्रस्ट तसेच भावसार गृहनिर्माण, भावसार युवक आघाडी, भावसार महिला मंडळ, भावसार गणेशोत्सव प्रभात आरती, भावसार सिनियर सिटीजन सर्व झोनचे पदाधिकारी मोठ्या संख्येने व वाजंत्रीसह समाजबांधव मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. मिरवणुकीनंतर सर्व देवी भक्तांना महाप्रसाद वाटप होईल.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.